आपल्याला कल्पना आहे की जेलमध्ये देखील इतक्या मोठ्या प्रमाणात अनन्वित अत्याचार झाले. जॉर्ज फर्नांडीस यांच्यासारखा एक नेता जो त्या ठिकाणी अंडरग्राऊंड होते जॉर्ज साहेब आणि ते पकडले जात नव्हते, त्यावेळी जॉर्ज फर्नांडीस यांच्या भावाला आणि त्यांच्या आईला पकडून एकत्रित बांधण्यात आलं आणि सांगितलं जॉर्ज कुठे आहे सांगा. आणि ज्यावेळी त्यांनी सांगितलं नाही त्यावेळेस सांगितलं त्यांच्या भावाला की आता जर तुम्ही जॉर्ज कुठे आहे हे आम्हाला माहिती दिली नाही तर तुमच्या समोर तुमच्या आईवर या ठिकाणी बलात्कार केला जाईल. आणि त्याचा परिणाम हा त्या भावावर एवढा झाला की त्यानंतर त्यांना जो मेंटल शॉक बसला त्यातनं ते कधीच बाहेर आले नाहीत. अशा प्रकारचे अनेक त्या ठिकाणी एक्सेसेस, बर्फावर झोपवणे, मारणे, असे अनेक एक्सेसेस त्या ठिकाणी झाले. पण ही सगळी जी मंडळी होती कधीच बदली नाही. अटल बिहारी वाजपेयीजींसारखा एक उत्तुंग नेता याला जेलची भिंत देखील त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या विचारशक्तीला त्या ठिकाणी मारू शकली नाही. जेलमधनही त्यांनी लिहिलेल्या कविता या त्या ठिकाणी लोकांना स्फुरण देत होत्या आणि तानाशाहीच्या विरुद्ध एक एल्गार पुकारण्याचं काम त्या ठिकाणी करत होत्या. अडवाणीजींसारखा नेता की ज्यांनी अनेक अत्याचार त्या ठिकाणी सहन केले आणि म्हणूनच शेवटी ही जी काही आणीबाणी आहे ही आता यापुढे आपण चालवू शकत नाही. उभा देश आता उठलेला आहे. अशा प्रकारची आपल्याला माहिती आहे सुरेश भटांची कविता होती, उभा देश झाला आता एक बंदीशाळा, इथे देवकीचा पाना दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवी आणि पाप भाग्यशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. तीच परिस्थिती त्या ठिकाणी तयार झाली आणि जनरेटा इतका होता की शेवटी आणीबाणी ही परत घ्यावी लागली.